तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बघा असं वाटतंय झोपेतनं सुटली अजून, डोळबेळ सुजले तर उशिरा झोपल्यामुळं. तर आम्ही गेलतो काल किसन दादाच्या लग्नाला, त्यासाठी अं, मट्ट्यात आहे मट्टी ननंद आलती माझी. तर अं, त्याचा विषय कसा आहे, रात्री झालं आता लग्न होतं आळंदीला, मग त्यामुळं वापस येता येता पुण्यातली गर्दी पुण्यातली गर्दी न हिन तीन करत करत आम्हाला रात्री किती वाजल्या, बारा वाजल्या बारा वाजल्या तरी बरं अं, किसन दादाच्या लग्नावरून माघारी येताना बारा तर वाजल्या, सोमा भाऊजीच्या लग्नावरून माघारी येताना तर तीन साडेतीन झालत्या.
बारा वाजले. बारा वाजले.
एवढं म्हणजे डेंजर गर्दीच असते तिथं पुण्यात असल्यामुळं,
आज आपण येताना बाहेर आल्यामुळे आपल्याला झालं नाही.
लय डेंजर गर्दी. आणि काय ते सांगूच नका, बसून बसून सगळं असं काय म्हणते ते
दुकान पाय सुजलं, पाय सुजलं आमचं.
मग काय तर. तर असं आता आजचा नवीन दिवस चालू झाला म्हणलं ब्लॉग काढावा.
हा.
तिथं सासूबाईची तयारी चालू आहे मेकअपची.
मेकअपची नाही काय आपलं साधं.
हा मग तेच की मेकअप रोजचा आपला.
साधं आपलं.
अं, केस विचारायला लागले त्या.
हम्म.
आणि इथं बघा आमचा मामा इथं, ही मामा येतं का तुम्हाला दाखवते बघा. मामा म्हणजे माझं सासरं, तुमच्या गणेश शिंदे दादांचं वडील, तुमच्या म्हणले हा माझ्या नवऱ्याचं.
हा.
तर ही बघा माझं सासरा इथं, तर तुम्हाला दाखवते ह्यांची डुप्लिकेट कॉपी. आमचं भाऊ सेम बघा, काहीच फरक नाही दिसायला पण आणि वागायला पण,
बडबड करायला बी आणि मागं वटवट बडबड करायला बी बायकोला.
वागायला पण सेम सेम, काहीच बदल नाही.
हा. हा.
साध मोद मामा येतं. मामा पण असंच करायचं, सकाळी उठलं उठे आवरे आवरा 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 असं मागच लागायचं. तसंच सेम भाऊ पण तसंच करते, भाऊ पण सेम तसंच करते.
जायचं म्हणल्यावर दमच नसायचा.
आणि
उशीर झाला, आवला उशीर झाला.
हां सगळ्यांच्या मागं उगा चला चला आवरा आवरा चला चला आवरा आवरा असंच.
बाई करते ते.
म्हणून मला आज मामाची आठवण आली. आज म्हणजे सारखंच मी त्यांना लय वेळा म्हणले आणि म्हणलं आज व्हिडिओ दाखवावंच की सेम डुप्लिकेट कॉपी.
आणि विचार कर.
आता फोटो दिसते का मामा सेम तसं भाऊ पण दिसते, तर तुम्हाला दिसेल. आता आंघोळीला गेले तर आंघोळ
हो, पप्पाला सांग म्हणा, सात मुत भाचा म्हणा तुमच्यावर गेले ते म्हणायचं. सावली पिली टाकली होती का?
पप्पावर हात मारलाय, पप्पावर सेम दाढीला बिडीला टिकला बिकला वडणार अशी नामाटी
हा, पप्पा हात माझा.
हां
अंगठी गांधाची.
इच्छा कोणी म्हणली होती तशी पप्पासारखं दिसते ते म्हणून.
हां सेम मामा. तेव्हापासून चालू केलं काय लुक करायला?
हा, तेव्हापासून चालू केलंय.
नाही, आधीच ठेवला होता. मी म्हणायची काय की ठेवले असलं जाडवान काढाय नाही म्हणायची मी.
पण आता ते आवडायला लागली नवरा आता दाढीवाला.
नाही, अं, कसं होतंय दाढीला पण माणसं चांगली दिसते बरं का, बरोबर आहे ही.
मग काय दाढी काढल्यावर लय आता ह्यांनी कसं दिसत, ह्यांनी कसं दिसत होतं?
आता काढलं होतं सरळच नाही मग बड्या तर श्वास गेला तोंडाचा, तोंड दिसायला एवढं एवढंच असले म्हणजे
शिवत गेला. म्हणून लय करून काय करावं ओळखत नाही ती. योग्य तशी आलं का इकडे, योग्यता तुम्ही आहो का म्हणते ती. या गणित आता कुठं आहे?
मग काय तर.
हा समोर आहे तर त्यांनी तरी तसंच म्हणले.
हा, त्यांनी तसंच केलं.
हा हा
तर असं आता सकाळ सकाळ काहीतरी म्हण काय थालीपीठ, थालीपीठच ना
मी तिथं पराठा.
टमाटर
मी तिथं पराठा.
मेथीचं पराठ्याचं नियोजन चालू आहे. तर ही झाला शिवानीचा पराठा, आता ताई दुसरा पराठा करायला लागल्या त्या.
हा.
तर भाऊ काय करते तर हिथं आलं का आंघोळ करते तर आता हिथं आलं का मुदाम ताईलाच जसाय बघायला जसाय बघायला, अगं आवर की कर की करून त्यांच्याच
हा
पुढे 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 सातला जायचं या.
माग,
हा.
उगं त्यांच्याच मागं लागते तर. तर
आणि आईच्या इकडे दोन दिवस आला सुख नको म्हणजे कर की स्वयंपाक.
हां बघा की, आणि तिथं पण तसंच करत असते, फक्त फक्त तिथं ताई मनानं करत असते आपलं फास्ट फास्ट.
तिथं तिथं करते की ना म्हणा, पण लय कुरु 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 सारखं.
लवकर.
हां मग तसंच म्हणलं की सेम मामा पप्पा आपलं.
तर चला तुम्हाला भाऊ आंघोळ करून फ्रेश वगैरे झालं ना मग दाखवते. म्हणजे कसं झोपेत उठल्यावर पण वाटणार नाही तर, आणि काय सेम टू सेम मामासारखं दिसायचं म्हण म्हणजे दाखवायचं म्हणल्यावर दिसतेलं तसं.
हम्म.
तर चला भाऊ आल्यावर दाखवते तुम्हाला.
लय दिलं या.
बघू इकडं तोंड.
पण बरी नव्हतं काय?
अहो मी बघितलं होतं व, म्हणजे आपल्या पब्लिकला दाखवायचा प्रयत्न करायला की सेम तुम्ही मामाने दिसता.
हा बर. बाचा कोणाचा आहे मग?
<laughs>
बाचा कोणाचा आहे मग? मामासारखं दिसणार ना, कसा दिसणार बाचा?
हं आमच्या भाऊचं सक्क मामा लागतात आमचा मामा, त्यामुळं ऐका
का तुला तुला वाटलं नाही.
आहे.
सांगा लागली मी, अवघड आहे बाबा आत्याचं
मध्ये कमी तिकडे बोला.
बघा की. तर त्यामुळं सेम टू सेम मामावर गेले तर असं दावायचं होतं. तिथं फोटो दावून आली हो, दाढी मिशा
हा, दाढी ही अशी तशी.
ही असं जरा केस असं सारा की अशी जरा अशी
हं हं दिसायला पण आणि परत वागायला पण
हो. वागायला पण.
आणि कुरकुर करायला पण.
हा, मामावर सेम.
सेम मामावरच हो. मी किती वेळा म्हणली तुम्हाला.
त्यामुळे लय वेळा
<laughs>
मामा बच्चा
मामा बाचे
तर सांगा सांगा नवरा माझा आमच्या पप्पा सारखा दिसतो त्याला सेम सेम बोलायला, कुरकुर करायला आणि आणि दिसायला पण.
दिसायला.
तू अशी म्हणलीच नाही आता, पहिल्यांदाच म्हणली तू तशी.
तुम्ही
नाही, मी ह्याला म्हणते की माझं माझं असतं या.
हा होय,
हं बरं तुमचं असू द्या, तुमचं तुमचं असतंय. मग पप्पासारखं दिसते तर म्हणल्यावर जरा कसलं बोलावं लागतंय, छान
हा हा,
बघ की गं,
बोला.
कसं वाटलं पाहिजे.
काय असं करत नाही तर नुसतं.
हा, कसं वाटलं
हं.
कोणी म्हणायला लागते
पाहिजे?
त्यांनी नाही, तुम्ही तुम्ही
तो आता
देवा.
तुम्ही त्यांना मयावणी बोलायला लागते, सारखं व्हिडिओ घेते आणि भांडतेच त्यांना.
मामा सगळं आपल्याला म्हणून. हा,
आणि आणि तुला त्यांचं गुण दिसलं नाही तर भांडायचं.
हं.
गुण काय नाही तर चांगला आहे गुण सगळं.
होय होय.
मी मग मी मामावणी म्हणते म्हणल्यावर चांगलं गुण आहे तर.
बरोबर आहे का मामी? विचारा. हा, मामासारखं जायचं सगळं.
बरं एकदा मोहरा बोलील आता.
हा, आता पाक पाक.
हं. आता काय म्हणायला लागलं का तुम्हाला त्यांना पप्पा पाठवायचं. हा आपलं पप्पासारखं दिसते
हा हा
बरोबर.
म्हणायचं.
आणि एक बोलल्यावर कानाखाली खाल्ल्यावर काय मग पप्पा असं आईला मारत होतं म्हणायचं.
हा.
खावा का चहा? प्या.
चहा खाऊ का? चहा खाऊ म्हणते हा.
बघा आता चहाच खाऊ म्हणते त्या.
बिस्किट खावा.
बिस्किट खाऊ.
त्यात बरोबर खावा बिस्किट.
मामा असं बिस्किट खात नव्हतं पण.
हम्म. हम्म.
हा
पाव खायचं का पाव पाव.
शिळी भाकरी अशी.
पप्पा सकाळ सकाळ शिळी भाकरी कुठं काय लगेचच.
हा हा
ए, शिळी भाकरी द्यायला राहिली रे.
हा,
हं
चपाती चपाती म्हणायचं.
हम्म, चपाती.
दिसले का म्हणायचं, माझं तर काम झालं बाबा.
माझं तर काम झालं.
हम्म.
काय असं ती घेणार ताटात ती भाकरी शिळी चपाती काय असं ती खाणार आणि सुट्टीला गावात निघून जाणार.
माझं लग्न झालेलं, अहो माझं लग्न झालेलं, मी घरात नवीन नवरी आलेली तर मला ते आले आले शिळी भाकरीच खात होतं.
हे बी तसंच करते या.
हा.
हो पोरे मला असं असं लागतंय.
हम्म.
पहिल्याच दिवशी मला तसं सांगितलं होतं.
आणि तसं थोडंफार गुण आहे तर सकाळ सकाळ जायचं. सकाळी उठते तर आपण करते तर नामाटी वळणार की गाडी घेऊन सायकल सायकलीवर सायकल.
सायकलीवर असते, गाडी नसते आपली.
हा मग सायकलीवरच जायचं मामा पण.
मग तसंच आहे ही पण.
हा हा, मी पण सायकलीवर असते.
काय यात बदल वाटतोय का तुम्हाला?
मग काय बघा ही मुखवटा आणि अजून एक मुखवटा दाखवते, आणि ही एक मुखवटा दिसतोय का नाही सेम टू सेम? होय मुखवटा सेम टू सेम दिसतोय का नाही सांगा कमेंट करून.
हा, नक्की.
चला आमचा व्हिडिओ इथं संपवतो. Tata bye bye.
Bye bye.
Tata bye bye.